उडानपरी या नावाने कोणत्या खेळाडूला ओळखले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे ललिता बाबर. जागतिक ज्ञान दिवस हा कोणत्या दिवशी असतो? या प्रश्नाचे उत्तर आहे 14 एप्रिल. पानिपत या साहित्यकृतीचे लेखक कोण आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे विश्वास पाटील. भारताच्या चार धामापैकी एक असलेले रामेश्वरम कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक. महाराष्ट्रात किती कृषी हवामान विभाग आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे 9. जगाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राचा किती टक्के भाग भारताचा आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे 2.4%. नगरपालिकेत किती सदस्य संख्या असते? या प्रश्नाचे उत्तर आहे 17 ते 65. राजा रामण्णा अणुऊर्जा केंद्र कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे इंदोर. भारतातील सर्वात मोठा पोलाद निर्मिती कारखाना कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक. जगातील सर्वप्रथम अणुचाचणी केलेला देश कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे अमेरिका. महाराष्ट्रात मेट्रो सेवा सुरू होणारे दुसरे शहर कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे नागपूर. भारतातील पहिले संगीत संग्रहालय कुठे स्थापित करण्यात आले? या प्रश्नाचे उत्तर आहे तिरुवैयारू. अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कुठे आहे?
या प्रश्नाचे उत्तर आहे सातारा. भारताचे बोधवाक्य कोणते आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे सत्यमेव जयते.